तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण मागील दोन दिवसापासून सातत्यानं एक महत्त्वाची बातमी पाहत आहात आणि ती म्हणजे मुंबईमध्ये जवळजवळ चार हजार सातशे घरांची लॉटरी जाहीर झालेली आहे. अनेकांनी कमेंट्स केले मित्रांनो, अनेकांनी फोनसुद्धा केले की सर ही माहिती आम्हाला द्या, नेमकं काय आहे, कुठली स्कीम आहे, घरे कधी क कशी आहेत, कुठे आहेत, त्यांची किंमत वगैरे सगळी माहिती विचारत होते. पण मागच्या कालच्या व्हिडिओत मी सांगितलं मित्रांनो की जी काही लॉटरी जाहीर झाली ती म्हाडाची लॉटरी नसून बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी अर्थातच bmc कर्मचाऱ्यांसाठी परवडणाऱ्या दरात ही घरमालकीची योजना मुंबई महानगरपालिकेने आणलेली आहे. आणि या अंतर्गत जे काही माहुल ठिकाण आहे, माहुल या ठिकाणी जवळजवळ चार हजार सातशे आता बोललं जाते, पण पाहूया नेमकं काय काय किती घरी असणार आहेत, त्यांचा कार्पेट एरिया काय असणार आहे, किंमत काय असणार आहे, पुढील भागात पाहणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपण फक्त महानगरपालिकेची जी काही गृहनिर्माण योजना जाहीर झालेली आहे त्या योजनेच्या अनुषंगाने महत्त्वाच्या बाबी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जे काही बी एम सीने जे काही गृहनिर्माण योजना आणलेली आहे त्यासाठी जर तुम्हाला ती माहिती पाहिजे असेल तर सगळ्यात पहिलं तुम्हाला एका साईटवरती व्हिजिट करावं लागणार आहे. आणि साईट आहे मित्रांनो H T T P S hash slash slash Mahul M A H U L Mahul estate E S T A T E Mahul estate dot M C G M dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्हाला सर्वप्रथम भेट द्यायची आहे. भेट दिल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफरन्स ओपन होईल मित्रांनो, अशा प्रकारचा हा पेज ओपन होईल. इथे पाहू शकता माहुल येथील A P P A P सदनिका bmc कर्मचाऱ्यांसाठी परवडणाऱ्या किमतीत घरमालकीची योजना. इकडे तुम्हाला लॉग इनसाठी ऑप्शन दिलेला आहे, तुम्हाला लॉग इन करायचं असेल, फॉर्म भरायचा असेल, पुढची प्रोसेस करायची प्रोसेस करायची असेल. पण आज आपण फक्त माहिती पुस्तिका जी काही आहे महानगरपालिकेची ती माहिती पुस्तिका कशी डाउनलोड करायची आणि नेमकं त्याच्यात काय काय महत्त्वाचे मुद्दे दिलेले आहेत ते पाहतोय. इथे तुम्ही पाहू शकता डाउनलोड माहुल ब्राउझर, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय होईल, जे जे काही माहिती पुस्तिका ती डाउनलोड होणार आहे. डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारची माहिती पुस्तिका आहे बृहन्मुंबईमहानगरपालिका आणि माहुल येथील सदनिका bmc कर्मचाऱ्यांसाठी घरमालकीची सुवर्ण संधी. आता त्याच्यातले सगळे मी मुद्दे एक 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 वन बाय वन सगळे तुम्हाला मुद्दे सांगणार आहे. माहुल येथील पी ए पी सदनिकांची विक्री bmc कर्मचाऱ्यांसाठी परवडणाऱ्या किमतीत घरमालकीची योजना. अनुक्रमणिका तुम्ही पाहून घेऊ शकता की सगळ्या प्रकारची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर म्हणजे प्रकल्पाची माहिती देण्यात आलेली आहे, प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये आहेत, सोडतीचं वेळापत्रक आहे, विविध योजनांचा माहिती तक्ता आहे, पात्रतेच्या अटी काय आहेत, नेमकं काय पात्रता आहे, तुमचं कोणत्या कोणत्या पात्रता धारण करणं आवश्यक आहे, किती एक्सपिरियन्स पाहिजे, संगणीकृत अर्ज करण्याची कार्यपद्धती, तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा, संगणीकृत सोडतीची कार्यप्रणाली, नेमकं सोडत कशी होणार आहे, सदनिकांची विक्री किंमत व भरणा करण्याच्या अटी व शर्ती, म्हणजे तुम्हाला कशा प्रकारचं पेमेंट शेड्यूल असणार आहे, सदनिका वितरणाच्या इतर महत्त्वाच्या अटी व शर्ती, सदनिका विकण्यासाठी म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन असेल किंवा इतर काय बा बाबी असतील त्याची प्रक्रिया कशी असणार आहे, सोडतीमध्ये विजेत्या अर्जदारांसाठी कार्यपद्धती, लॉटरीत घर लागल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सदनिकेच्या किमतीचा भरणा केल्यानंतर ताबा घेण्याची प्रक्रिया, तुम्हाला पोझिशन प्रोसेस कशी असणार आहे, विक्री करारनामा नोंदणी प्रक्रिया, तुम्हाला सेल डीड जे काही ॲग्रीमेंट आहे, सेल ॲग्रीमेंट, ते कसं बनवायचं आहे, निबंधक व उपनिबंधक कार्यालयाचा पत्ता, तुम्हाला कोणत्या ठिकाणी संपर्क साधायचा आहे, अधिकृत संकेतस्थळ व संकेत अधिकृत संपर्क व संकेतस्थळ माहिती. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. हे अनुक्रमणिका आहे मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रकल्पाची थोडक्यात माहिती. आता अतिशय महत्त्वाचं आहे, मी सगळं समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. माहुल येथील सदनिका बृहन्मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांस कर-, कर्मचाऱ्यांना खरेदी तत्वावर उपलब्ध करून देण्याबाबतची योजना. याच्यात कुठल्या कुठल्या ठिकाणी कोणता वॉर्ड आहे, काय आहे, तर पहा ever smile P A P संकुल एक आहे, दुसरं आहे माहुल आंबापाडा, एम पश्चिम विभाग व एस जी केमिकल्स व्हिडिओकॉन अतिथी आणि गाव एम पूर्व विभाग. दोन विभागामध्ये आहेत मित्रांनो, दोन वॉर्डमध्ये हे आहे. पहिला आहे एम पश्चिम वॉर्डमध्ये आहे. एम पश्चिम विभागात कुठे आहे तर ever smile P A P संकुल आणि माहुल आंबापाडा. एम पूर्व विभागात कुठे आहे असं जर विचारलं तर ते आहे एस जी केमिकल्स, व्हिडिओकॉन अतिथी आणि गाव या तीन ठिकाणी ही योजना राबवण्यात आलेली आहे. येथील सदनिका बृहन्मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांना खरेदी तत्वावर उपलब्ध करून देण्याबाबतची योजना माननीय आयुक्तांनी मंजूर केली आहे. दुसरं, सदर योजना केवळ महापालिकेच्या तृतीय व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध आहे. अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. इथे तुम्हाला फक्त चतुर्थ श्रेणी आणि तृतीय श्रेणी कर्मचारीच या ठिकाणी अर्ज करू शकतात. थर्ड किंवा फोर्थ क्लास कर्मचारी या ठिकाणी अर्ज करू शकतात. एव्हर स्माईल बी ए पी संकुल, माहुल एच जी केमिकल्स, व्हिडिओकॉन अतिथी येथील एका सदनिकेचे एकूण चटई क्षेत्रफळ दोनशे पंचवीस चौरस फूट आहेत. कार्पेट एरिया आहे मित्रांनो टू ट्वेंटी फाय, दोनशे पंचवीस चौरस फूट. नंतर महापालिकेच्या तृतीय व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी मुंबईमध्ये घर उपलब्ध करून त्यांच्या प्रवासाचा वेळ कमी करून कामाची क्षमता वाढवणे हे सदर योजनेचे उद्दि-, योजना राबवण्याचे उद्दिष्ट आहे. उद्दिष्ट काय आहे तर कर्मचाऱ्यांचा वेळ, कर्मचाऱ्यांचा वेळ वाचेल आणि त्याच्यामुळे काय होईल की त्यांची कामाची क्षमता वाढेल असं तिथे सांगितलेलं आहे. पाच, अशा प्रकारे महानगरपालिकेच्या तृतीय व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी मुंबईत घर घेण्याची एक सुवर्ण संधी आहे. मुंबई महानगरपालिकेच्या तृ-, तृतीय व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना एक किंवा दोन जोडी सदनिका विकत घेण्याची मुभा पर्याय असेल, त्यांना त्यानुसार अर्जामध्ये नमूद करावे लागणार आहे. आता इथे बघा, तुम्हाला दोनशे चौ-, पंचवीस चौरस फुटाचं एक घर आहे. तुम्हाला जर दोन घरं हवे असतील लागून, एकाला एक लागून जोडी पाहिजे असेल तर तसाही ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे जर तुम्हाला दोनशे चौरस दोनशे पंचवीस चौरस फुटाचं एकच घर घ्यायचं असेल तर तुम्ही एकच घर घेऊ शकता, दोन घर घ्यायचे असतील तर दोन्ही घर घेऊ शकता. पण त्या संदर्भात तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना तसं नमूद करावं लागणार आहे, तसा ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी दिला जाणार आहे. आता पुढे पहा, पुढच्या पेजवरती काय दिलेलं आहे तुम्ही पाहू शकता. प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्य. वैशिष्ट्ये काय आहेत? उत्कृष्ट स्थान, प्रकल्पासाठी निवडलेले भाग उत्तम रस्ते, ईस्टर्न फ्रीवे, सायन पनवेल महामार्गाच्या जवळ असून सार्वजनिक वाहतूक सुविधा, monorail, monorail station, B E S T bus मार्ग उपलब्ध आहेत. आधी ते तुम्ही लोकेशन पाहू शकता. आता आम्ही साईट व्हिजिट केलेली नाही मित्रांनो, आम्ही लोकेशनबाबत कुठलाही व्हिडिओ अद्यापही बनवलेला नाही. आम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन खात्री करणार आहोत कशा प्रकारचं लोकेशन आहे आणि नेमकं काय काय तिथे सुविधा आहेत हे सगळं आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. आता इथे जे काही सांगितलं तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारची सुविधा उपलब्ध आहे. तुम्हाला मोनोरेल वगैरे जवळ सांगितलं आहे. पार्किंग दारा पार्किंगचा विषय पाहिला तर दारापाशी पार्किंग, तुम्हाला जवळच पार्किंग उपलब्ध आहे, म्हणजे ओपन पार्किंग असणार आहे. समर्पित A T P sewerage treatment plant सारख्या सुविधांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सामुदायिक सुविधा, आता कॉमन फॅसिलिटीज काय काय आहेत तर मनोरंजन मैदान, तुम्हाला ग्राउंड आहे खेळण्यासाठी, प्ले ग्राउंड आहे. मुंबई पब्लिक स्कूल जवळच आहे, जिथे तुम्ही पाहू शकता की मुंबई पब्लिक स्कूलचा फोटो सुद्धा त्यांनी दिलेला आहे आणि मैदान पण दिलेलं आहे. बाजार इमारत व प्रसूती रुग्णालय यांचा विकास, तिथे बाजार इमारत सुद्धा आहे, म्हणजे मा-, शॉपिंग कॉम्प्लेक्स सुद्धा आहे आणि प्रसूती रुग्णालय म्हणजे तिथे तुम्हाला हॉस्पिटल सुद्धा व्यवस्था करून देण्यात आलेली आहे. म्हणून इथे आता ते सध्या आता वर्किंग आहे का नाही बघावं लागेल, हे सगळं बाजार इमारत व प्रसूती रुग्णालय ते आपल्याला साईटला गेल्यावर समजणार आहे. स्पर्धात्मक किंमत, आता स्पर्धात्मक किमतीत काय सांगितलं आहे, खास करून तृतीय व चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यां म्हणजे श्रेणीच्या bmc कर्मचाऱ्यांसाठी परवडणारी मालकी घर मालकीची संधी. Ever Smile Nagar P A P colony Mahul. आता बघा एव्हर स्माईल नगर अशा प्रकारचं हे, अ, बिल्डिंगचं स्ट्रक्चर आहे, अशा प्रकारचा हा पॅसेज आहे. इथे तुम्ही घर म्हणजे बिल्डिंगचं जे काही इमेजेस आहेत त्या इथे टाकलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे इमेजेस आहेत. घराच्या आतमधील इमेज पाहिली तर, पॅसेजमध्ये इमेज पाहिली तर अशा प्रकारची इमेज आहे. इथे तुम्ही पाहू शकता की, अ, हॉल किंवा किचन म्हणा, तिथे आपल्याला दिसतंय काय आहे ते बघावं लागेल आपल्याला, साईडवर गेल्यावर कळणार आहे. नंतर आहे सोडतीचे वेळापत्रक, अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो की नेमका कधी कधी कधीपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी पहा, सोडतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करणे एक मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजे एक मार्चला जाहिरात प्रसिद्ध केली होती, पंधरा दिवसाचा कालावधी होता. सोडतीसाठी मनपाच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करणे पंधरा मार्च दोन हजार पंचवीस, काल परवाच ती परवाच्या दिवशीच ती सगळं, अ, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, दहा दिवसाचा कालावधी आहे. सोडतीसाठी संगणकीय व ॲपद्वारे ऑनलाईन अर्जाची सुरुवात, ऑनलाईन अर्जाची सुरुवात सुद्धा पंधरा मार्च रोजी सुरू झालेली आहे, तीस दिवसाचा कालावधी यासाठी असणार आहे. अर्जासहित अर्ज शुल्कासहित अर्ज सादर करण्याचा शेवटचा दिनांक व वेळ, तुम्हाला कधीपर्यंत फॉर्म भरायचा आहे तर पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करायचे आहेत. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाची अंतिम यादी प्रसिद्ध करण्याचे दिनांक व वेळ, अंतिम यादी बघा इथे तुम्हाला जर तुम्ही फायनल ड्राफ्ट लिस्ट, ज्याला आपण चेक लिस्ट म्हणू, फायनल ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे, म्हणजे ज्यांनी ज्यांनी ऑनलाईन अर्ज केला, ज्यांनी ज्यांनी पेमेंट केलेलं आहे, जे पात्र झालेले आहेत नियमानुसार त्यांची यादी लागली लावली जाते. ती यादी लागणार आहे मित्रांनो सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता, म्हणजे पंधरा, अ, एप्रिलपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. सोळा एप्रिलला त्यांची एक चेकलिस्ट प्रसिद्ध होईल आणि त्याच्यानंतर सोडत दिनांक वे वेळ, आता नेमकं लॉटरी कधी होणार आहे तर वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी याची लॉटरी काढली जाणार आहे, सोडत काढली जाणार आहे सकाळी नऊ वाजता. सोडतीमधील यशस्वी अर्जदार व त्यांना वाटप केलेल्या सदनिकांसह यादी प्रदर्शित करण्याचे दिनांक व वेळ, तुमची जे काही यशस्वी अर्जदार असतील ज्यांना घ-, लॉटरीत घरी लागतील त्यांची यादी वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता जाहीर केली जाणार आहे.
वाटप केलेल्या सदनिकांची यशस्वी अर्जदाराने अनामत रक्कम भरणे व त्या संगणकीय वाटप पत्र निर्गमन करणे. तुम्हाला जे काही अनामत रक्कम भरायची, इथे अनामत रक्कम तुम्हाला अर्जासोबत मोजकी भरायची, पण आता इथे अनामत रक्कम भरण्यासाठी वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते पाच मे दोन हजार पंचवीस हे पंधरा दिवसाचा कालावधी तुम्हाला देण्यात येणार आहे. सदनिकांच्या एकूण किमतीचे पंचवीस टक्के रक्कम पूर्ण भरणे. आता तुम्हाला पंचवीस टक्के रक्कम कधी भरायची, तुमचं फायनल झालं की तुम्हाला घर घ्यायचं आहे असं ठरलं असेल तर पाच मे दोन हजार पंचवीस ते सहा मे सहा जून दोन हजार पाच जून दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे तीस दिवसामध्ये तुम्हाला हे पेमेंट करायचं आहे. पाच जूनपर्यंत तुम्हाला पेमेंट करायचं आहे पंचवीस टक्के. त्याच्यानंतर पंचवीस टक्के पेमेंट केल्याच्यानंतर तुम्हाला लोन करायचं आहे किंवा काय प्रोसेस करायची असेल तुम्ही लोनद्वारे पैसे उभे करून उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम ही सहा जून दोन हजार पंचवीस ते पाच जुलै दोन हजार पंचवीसच्या दरम्यान, सॉरी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान तुम्ही पंच्याहत्तर टक्के रक्कम भरू शकता. म्हणजे पुढील दोन महिने तुम्हाला मिळणार आहेत, सात महिने मिळणार आहेत सहा जूनपासून पुढे. उर्वरित रक्कम पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत न भरल्यास, जर तुम्ही पाच ऑगस्टपर्यंत पेमेंट केलं नाही जे पंच्याहत्तर टक्के, तर पुढील तीन महिन्यात अठरा टक्के व्याजासह तुम्हाला मुदतवाढ दिली जाईल आणि त्या अठरा टक्के व्याज जे काय तुमची पंच्याहत्तर टक्के रक्कम आहे त्याच्यावरती अठरा टक्के व्याज दर लावलं जाईल. त्याचा कालावधी आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे तब्बल तीन महिन्याचा कालावधी तुम्हाला मिळणार आहे, नव्वद दिवसांचा कालावधी मिळणार आहे. नंतर आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण रक्कम न भरल्यास अनामत रक्कम जप्त करून अर्जदाराचे नाव यादीतून वगळले वळते केले जाईल. आता इथे पंधरा ऑगस्ट दिले मी, पंधरा ऑक्टोबर दिले आणि इथे पाच नोव्हेंबर ही तारीख दिलेली आहे, न नव्वद दिवसाचा कालावधी आहे. तर इथे जर तुम्ही पंधरा पंधरा ऑक्टोबरपर्यंत पूर्ण रक्कम नाही भरली तर तुमची अनामत रक्कम जी काही आहे ती जप्त केली जाणार आहे. आता अनामत रक्कम किती आहे, काय किती आहे ते आम्ही तुम्हाला पुढे सांगू. पण अनामत रक्कम तुम्हाला सहा अकरा दोन हजार पंचवीस नंतर जर भरली तुम्हाला सहा अकरापर्यंत तुम्हाला सगळी पेमेंट करायचं आहे, लक्षात घ्या. पुढे विविध योजनांचा तक्ता, अतिशय महत्त्वाचा आहे की विविध योजनांचा तक्ता काय आहे. प्रकल्पाच्या अंतर्गत उपलब्ध सदनिकांची संख्या, क्षेत्रफळ व विक्री किंमत यांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. Mahul ever smile A P A P संकुल. आता माहुल या ठिकाणी जे काही घरे उपलब्ध आहेत त्यांची काय संख्या आहे बघा. इमारत क्रमांक पंचेचाळीसमध्ये तीनशे चौतीस सदनिका आहेत, त्याच्यामध्ये तीन बालवाडी आहेत आणि तीन ऑफिसेस सुद्धा उपलब्ध केलेले आहेत. इमारत क्रमांक अठ्ठेचाळीस तीनशे चौतीस सदनिका, तीन बालवाडी, तीन ऑफिस. इमारत क्रमांक एकोणपन्नास, इमारत क्रमांक पन्नास या दोन्ही ठिकाणी तीन बालवाड्या, तीन ऑफिस आणि तीनशे चौतीस घरे उपलब्ध आहेत. एक्कावन्न बिल्डिंग क्रमांक बहा तीनशे सोळा घरे आहेत आणि हे बालवाडीचं मी परत परत बोलणार नाही कारण तीन बालवाड्या, तीन ऑफिसेस, सोसायटी ऑफिसेस उपलब्ध आहेत. नंतर इमारत क्रमांक एक एकशे चौतीस सदनिका आहेत आणि एक बालवाडी आणि एक ऑफिस उपलब्ध आहे.
एकोणचाळीस इमारत क्रमांकामध्ये तीनशे चौतीस सदनिका आहेत आणि तीन बालवाडी आणि तीन ऑफिसेस उपलब्ध आहेत. सत्तावन्न इमारत क्रमांक बघा, दोनशे पंधरा घरे आहेत, तीन बालवाडी आणि तीन ऑफिस आहेत. एकोणसाठ इमारत क्रमांक एकशे छत्तीस घरे आहेत, दोन बाल बालवाडी आणि दोन ऑफिसेस आहेत. आणि इथे सत्तर इमारत क्रमांक अडुसष्ट घरे आहेत आणि एक बालवाडी आणि एक सोसायटी ऑफिस उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आता इथे संख्या चार हजार सातशे सांगितली होती मित्रांनो, पण इथे संख्या तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारची टोटल घरांची संख्या उपलब्ध केलेली आहे. जर तुम्ही टोटल संख्या पाहिली घरांची तर माझ्या मते दोन हजार सातशे वीस एवढी ही संख्या होते. एकूण सदनिकांची संख्या उल्लेखित संख्या आहे ते वर वर दिलेल्याप्रमाणे दोन हजार सातशे वीस अशी ही टोटल संख्या मी सांगतो जी काय दिलेली आहे. प्रत्येक सदनिकेचे क्षेत्रफळ दोनशे पंचवीस चौरस फूट आहे. विक्री किंमत बारा लाख साठ हजार रुपये अधिक मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क लागणार आहे. आता बारा लाख साठ हजार तुम्हाला भरायचे आहेत, त्याशिवाय मुद्रांक शुल्क किती लागेल तुम्हाला, तर बारा लाख साठ हजार किमतीच्या सहा टक्के तुम्हाला स्टॅम्प ड्युटी भरावी लागणार आहे. म्हणजे बारा लाख साठ हजार प्लस सहा टक्के स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी शुल्क तुम्हाला तीस हजार रुपये सॉरी एक लाख वीस हजार रुपये तुम्हाला वन मिनिट. इथे नोंदणी शुल्काचा एक नियम आहे मित्रांनो, जर एखाद्या घराची किंमत साठ तीस लाखापेक्षा जास्त असेल तर तीस हजार रुपये नोंदणी शुल्क तुम्हाला भरावं लागतं. पण जर समजा घराची किंमत तीस लाखापेक्षा कमी असेल तर घराच्या किमतीच्या एकच टक्का नोंदणी शुल्क तुम्हाला भरावं लागतं. म्हणजे इथे तुम्हाला सहा टक्के मुद्रांक शुल्क आणि बारा बारा हजार साठ रुपये तुम्हाला बारा बारा हजार सहाशे रुपये तुम्हाला नोंदणी शुल्क भरावं लागणार आहे. फक्त बारा हजार सहाशे रुपये नोंदणी शुल्क लागणार आहे, जे दोनशे पंचवीस चौरस फूट घर आहे. जर तुम्ही दोन घरे घेतली असतील तर पंचवीस लाख वीस हजार रुपये तुम तुम्हाला भरावं लागतील आणि मुद्रांक शुल्क त्याच पट्टीमध्ये वाढेल, नोंदणी शुल्क त्याच नोंदणी नोंदणी शुल्क मात्र एक टक्का असणार आहे. म्हणजे पंचवीस लाखाच्या एक टक्का म्हटलं तर पंचवीस हजार रुपये तुम्हाला या ठिकाणी नोंदणी शुल्क भरावं लागेल. इथे एस जी केमिकल्स, आता एस जी केमिकल्स इथे तुम्ही स्ट्रक्चर पाहू शकता, अशा प्रकारची घरे आहेत. त्या एरियात आम्ही तर लवकरच साईट व्हिजिट करणार आहोत. नेमकं त्याची काय माहिती आहे, काय आहे, लोकॅलिटी कशी आहे, सगळंच आम्ही सांगणार आहोत. इथे बघा व्हिडिओकॉन अतिथी हा प्रकल्प अशा प्रकारचा आहे. पलीकडे इथे अशा प्रकारचे हे स्ट्रक्चर देण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं पात्रतेच्या अटी काय आहेत तर इथे पहा, अर्जदार महापालिकेत मागील तीन वर्षापासून कार्यरत असणे आवश्यक आहे. तुमची सेवा ही तीन वर्ष असणं आवश्यक आहे. दुसरं, अर्जदार मनपा तृतीय किंवा चतुर्थ श्रेणी कर्मचारी असणे आवश्यक आहे. थर्ड किंवा फोर्थ क्लास कर्मचारी असणे आवश्यक आहे. अर्जदाराने मुंबई महापालिकेच्या हद्दीत घर नसावे. तुमचं मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत कुठेही तुमच्या नावे घर नसावे अशी ती अट आहे. अर्जदारांनी ओळखपत्र व मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी संकेतांक क्रमांक पुरवणे आवश्यक आहे. तुम्हाला एक I D card B M सीचा आणि तुमचा ई सी नंबर जो असतो, एम्प्लॉईज एम्प्लॉई कोड, तो तुम्हाला पुरवणे या ठिकाणी आवश्यक आहे. आता इथे तुम्हाला बाकीची माहिती दिली मित्रांनो, कशा प्रकारे तुम्हाला प्रोसेस असणार आहे, काय काय असणार आहे, हे सगळं कसं फॉर्म भरायचं आपण पुढील भागात पाहणार आहोत. आता सगळ्यात म्हणजे संगणीकृत अर्ज करण्याची कार्यपद्धती काय आहे, तरी तुम्हाला अर्ज करण्यासाठी H T T P S slash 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 माहू mahulestate dot M C G M dot G O V dot in ही संकेतस्थळ आहे. याची जे काही साईट आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही पुढील प्रोसेस करू शकता. अथवा खालील क्यू आर कोड स्कॅन करून ऑनलाईन भरता येईल. तुम्हाला जो काही क्यू आर कोड दिसतोय तो जरी तुम्ही स्कॅन केला तरी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. पुढे पहा, सर्व अर्जदारांनी सर्व आवश्यक माहिती काळजीपूर्वक भरावी आणि नोंदणीसाठी दिलेल्या निर्देशांचे पालन करावे. सगळी माहिती तुम्हाला काळजीपूर्वक भरायची आहे आणि सगळे निर्देश प्रॉपर वाचायचे आहेत. नोंदणीनंतर युजर I D व पासवर्ड किंवा ओ टी पीद्वारे खात्यात लॉग इन करून अर्जाची संपूर्ण प्रक्रिया करावी. तुम्ही तुमचा युजर I D create करायचा, पासवर्ड क्रिएट करायचा आणि किंवा ओ टी पीद्वारे सुद्धा तुम्ही खात्यात लॉग इन करून पुढची प्रोसेस करू शकता. संगणकीकृत सोडतीची कार्यप्रणाली काय असेल तर सर्व अर्जांची पात्रता संगणकीय प्रणालीद्वारे तपासली जाईल. सगळे जे काही फॉर्म आहेत त्यांची इलिजिबिलिटी आहे का, I D card आहे का, I C number आहे का, तीन वर्षे पूर्ण झालीत का, हे सगळे तुमची पात्रता तपासली जाईल. दुसऱ्यानंतर अर्ज शुल्क पूर्णपणे भरणाऱ्या अर्जदारांचे पुढील सोडतीसाठी निवड होईल. ज्यांनी ज्यांनी अर्जाचे शुल्क भरलं आहे अशांचीच निवड फक्त सोडतीसाठी होणार आहे, लक्षात घ्या. लॉटरी लागणार नाही, सोडतीमध्ये तुमचा समावेश केला जाणार आहे. जर तुम्ही अर्जाचे शुल्क नाही भरलं तर मात्र तुम्हाला ते समावेश केला जाणार नाही. अर्जाचं शुल्क विचारलं तर पाचशे नव्वद एवढं अर्ज शुल्क आहे. सोडतीची अंतिम यादी जे काही फायनल ड्राफ्ट लिस्ट लागणार आहे ती याच संकेतस्थळावर लागणार आहे. अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. तुमचे जे काही पैसे भरल्यानंतर यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्याच्यानंतर सदनिकांची विक्री व भरणा करण्याच्या अटी व शर्ती. आता सदनिकांची विक्री कशी करायची, अर्ज शुल्क पाचशे नव्वद, त्याच्यामध्ये पाचशे रुपये अर्ज शुल्क आहे आणि जी एस टी अठरा टक्के आहे. हे सगळं तुम्हाला ऑनलाईन भरायचं आहे. एका सदनिकेची किंमत रुपये बारा लाख साठ हजार व दोन सदनिका जोडून घेतल्यास पंचवीस लाख वीस हजार एवढी किंमत तुम्हाला होणार आहे. जर तुम्हाला दोन घरं जोडून हवी असतील तर मात्र पंचवीस लाख वीस हजार एवढी तुम्हाला किंमत भरावी लागणार आहे. विक्री किंमत टप्प्यानुसार भरणा करण्याबाबत टप्पा एक पंचवीस टक्के रक्कम तीस दिवसाच्या भरायची आहे आणि टप्पा दोन उर्वरित पंच्याहत्तर टक्के पुढील साठ दिवसात भरायची आहेत. सदनिकेची पूर्ण रक्कम वाटपपत्र निर्गमित केल्याच्या नव्वद दिवसात न भरल्यास अर्जदाराला उर्वरित अठरा टक्के व्याजासह पुढील तीन महिन्याकरता मुदतवाढ देण्यात येईल. आपण पाहिलेलं आहे. प्रत्येक यशस्वी अर्जदाराकरिता खालीलप्रमाणे अनामत रक्कम भरणे आवश्यक आहे. अनामत रक्कम किती भरायची आहे लक्षात घ्या. गट बघा, चतुर्थ तृतीय चतुर्थ श्रेणी कर्मचारी वर्ग चार, जे चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी पंचवीस हजार रुपये अनामत रक्कम आहे आणि वर्ग तीन तृतीय तृतीय श्रेणी कर्मचारी जे आहेत त्यांची तीस हजार रुपये अनामत रक्कम भरायची आहे, हे लक्षात ठेवा. सदनिका वितरणाच्या इतर महत्त्वाच्या अटी व शर्ती याच्यामध्ये तुम्हाला मी सगळ्या बाब-, बाबी तुम्हाला सांगणार आहे, व्यवस्थितरित्या समजून सांगणार आहे. आणि पुढील जे काही व्हिडिओ थोडा मोठा होईल मित्रांनो तरी कृपया स्किप करू नका, कारण ही सगळी माहिती मी एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करतोय. तर या ठिकाणी काय काय अटी आहेत बघा. सर्व कर, शुल्क व सेवा कराची देयके अर्जदाराने भरणे बंधनकारक आहे. जेवढे काही टॅक्सेस असतील, जेवढे काही शुल्क असेल, जेवढे काही पेमेंट असेल ते सगळं अर्जदाराने भरायचं आहे. दुसरं, अर्जदारांनी सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन करून ती नोंदणीकृत करणे आवश्यक आहे. तुम्हाला कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी स्थापन करायची आहे आणि ती रजिस्टर्ड करायची आहे सर्वांनी मिळून.
सदनिकांची दुरुस्ती व इतर सेवा, आता लक-, अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे की सदनिकांची दुरुस्ती व इतर सेवा कर भरण्याची जबाबदारी ही अर्जदाराची राहणार आहे. जर त्या घराचे डागडुगी करायची असेल तर ती अर्जदारांनी स्वतः करायची आहे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही प्रत्यक्ष साईटला जावा, तिथे गेल्यानंतर घरं बघा, सगळं पहा, डोळ्याने त्याची खात्री करा आणि त्याच्यानंतर तुम्ही अर्ज भरा, जेणेकरून पुढे मग तुम्हाला अंदाज येईल की आम्हाला डागडुगीसाठी किती खर्च येऊ शकतो, आम्हाला कोणती डागडुगी करावी लागणार आहे, कोणती दुरुस्ती करावी लागणार आहे, हे तुम्हाला एक अंदाज नक्कीच येईल. नंतर बघा, महापालिकेचे सर्व कर म्हणजे पाणीपट्टी आहे, मलनिसारण आकार आहे, वीज आकार आहे इत्यादी लाभार्थी किंवा सहकारी गृहनिर्माण संस्थेने संबंधित विभागाकडे खात्यामध्ये भरावे लागतील. तुम्हाला पाणीपट्टी आणि मलनिसारण विभाग हे सगळं तुम्हाला, अ, तुमच्या, अ, संबंधित खात्याकडे भरायचे आहेत. यानंतर पहा, लाभार्थी सदनिकाधारकांनी आपली सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन करून ती नोंदणीकृत करावी. महापालिकेची सर्व देयक रक्कम, जी काही देयक रक्कम असेल ती अदा केल्यानंतर इमारती व भोगवटीच्या जमिनीचा भाडेपट्टा व हस्तांतरण सहकारी निर्माण संस्थेच्या नावावर करण्यात येईल. तुम्हाला सगळे देयके सर्व पेमेंट केल्यानंतरच तुम्हाला ते हस्तांतरण करण्यात येईल, हँडओव्हर करण्यात येईल. सदनिकांची किंवा इमारतीची दुरुस्ती सदनिकाधारकांनी किंवा सहकारी गृहनिर्माण संस्थेने स्वजबाबदारीने करावी. सदनिकांची दुरुस्ती असेल किंवा इमारतीची दुरुस्ती असेल ती तुम्हाला गृहनिर्माण योजना स्थापन करून मेंटेनन्समधून तुम्हाला तुमच्याच लेवलवरती करायची आहे. वितरित झालेल्या सदनिकेच्या किमती विक्रीवर महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार आवश्यक मुद्रांक शुल्क, आता मी सांगितलं की सहा टक्के आहे, मुद्रांक शुल्क कार्यालयाकडे तसेच द-, आ, सदनिकेच्या आगाऊ वार्षिक सेवा शुल्क संबंधित मिळकत व्यवस्थापकाच्या कार्यालयाकडे भरणे आवश्यक आहे. बघा, सदनिकेच्या आगाऊ वार्षिक सेवा शुल्क जे काय मेंटेनन्स आहे वर्षाचा तो तुम्हाला संबंधित मिळकत व्यवस्थापकाकडे भरायचा आहे महानगरपालिकेच्या. शासनाच्या धोरणानुसार किंवा अधिसूचनेनुसार मंडळाने विक्रीसाठी काढलेल्या सदनिकेच्या किमती व्यतिरिक्त लागणारा वस्तू व सेवा कर, जी एस टी किंवा देखभाल खर्च संबंधित विभाग कार्याकडे, अ, भरणा, अ, भरणे बंधनकारक आहे. तुम्हाला जी एस टी असेल किंवा देखभाल खर्च असेल त्या त्या विभागाकडे तुम्हाला भरावं लागणार आहे. एम पश्चिम विभागातील माहुल तसेच एम पूर्व विभागातील एच जी केमिकल व व्हिडिओकॉन अतिथी हा परिसर व त्याच्याशी संबंधित इतर बाबी व तथ्य अवगत असून सदर परिसरातील मालकी तत्वावर सदनिका घेण्यासाठी स्वइच्छेने अर्ज करीत असल्याचे ग्राह्य धरण्यात येईल. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा पॉईंट दिला इथे. जर तुम्ही हे घर घेत असाल तर त्या घराशी संबंधित किंवा त्या परिसराशी संबंधित मला सगळी माहिती आहे, सगळी तथ्य मला माहिती आहेत, मी त्या तथ्यांशी अवगत आहे, असं इथे तुमचं कन्सिडरेशन केलं जाणार आहे. आणि म्हणून मी परत सांगतोय, तुम्ही एकदा साईट व्हिजिट करून घ्या, म्हणजे तुमचे जे काही डाऊट असेल ते क्लिअर होतील. मनपा एक किंवा जोडी सदनिका विकणार आहे. बघा, एक किंवा जोडी सदनिका विकली जाणार आहे, अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही दोन घरे घेऊ शकता, पण इच्छुक अर्जदारांनी त्यांच्या अर्जात एक किंवा दोन सदनिका हवी असल्याचे नमूद करावे. तुम्हाला ऑप्शन दिला जाईल, तिथे तुम्हाला तसं नमूद करायचं आहे. अर्जदारांना दोन सदनिका मिळून एक जोडी सदनिका विकत घेण्याचा पर्याय असेल आणि त्या जोडी सदनिकेची किंमत पंचवीस लाख वीस हजार अतिरिक्त मुद्रांक शुल्क व नोंदणी शुल्क यांच्यासह असेल. तुम्हाला सदनिकेची किंमत प्लस तुम्हाला अतिरिक्त नोंदणी शुल्क आहे आणि जे काही मुद्रांक शुल्क आहे ते तुम्हाला भरावं लागणार आहे. जाहिराती व माहिती पुस्तिकेत दिलेला तपशील केवळ निर्देशक स्वरूपाचा आहे, लक्षात घ्या. फक्त हे गायडन्ससाठी आहे, गाईडलाईन्स आहेत. सदनिकांच्या वितरणाच्या अटी व शर्ती यशस्वी अर्जदारांना वेळोवेळी मनपाद्वारे कळवल्या जातील व त्या अर्जदारांसाठी बंधनकारक राहतील. तसेच मनपाच्या ताज्या तरतुदीनुसार अटी व शर्तीत बदल केला बदल केले जातील, आवश्यक बदल केले जाणार आहेत. म्हणून हे बदल जे काही नियम आहेत ते फायनल नाही आहेत असं आहे. प्रकल्पातील योजनांचे चटई क्षेत्रफळ अतिशय महत्त्वाचे, विक्री किंमत व सदनिकांची एकूण संख्या आणि श्रेणीतील संख्येत वाढ संख्येमध्ये वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे. ह्याच्या किमती ज्या काही आहे त्या किमतीमध्ये सुद्धा वाढ वाढ होऊ शकते किंवा घट होऊ घट होऊ शकते. घराच्या संख्येमध्ये सुद्धा घट होऊ शकते किंवा वाढ होऊ शकते. यशस्वी अर्जदारांनी अर्जासोबत सादर केलेल्या कागदपत्रांच्या मूळ प्रती वितरण व ताबा देण्यापूर्वी पडताळणीसाठी मागणी केल्यास ते कागदपत्रे सादर करणे बंधनकारक आहे. जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल त्यावेळेस जे काही मूळ प्रती आहेत, ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला मागितले जातील आणि ते दाबा ताबापत्र देण्यापूर्वी तुमचं व्हेरिफिकेशन होईल, मूळ कागदपत्र तपासले जातील, त्याच्यानंतर तुम्हाला घराचा ताबापत्र देण्यात येणार आहे. विविध ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या सदनिकांना जशा जशा आहेत तशा विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जशा आहेत तसे म्हणजे ज्या कंडिशनमध्ये आहेत तसेच तुम्हाला ती घरे मिळणार आहेत. सदर सदनिकाबाबत कोणताही दावा असल्यास वितरणानंतर झालेल्या पडताळणीनंतर योग्य निर्णय घेण्यात येईल. तुम्हाला काही डाऊट असेल सदनिकेबाबत किंवा काही दावा असल्यास वितरणानंतर झालेल्या पडताळणीनंतर योग्य निर्णय घेण्यात येणार आहे. तुम्हाला वितरण झालं असेल, पोझिशन झालं असेल, त्याच्यानंतर तुम्हाला ते सगळं कन्सिडर केलं जाईल. संगणकीय सोडतीत मानवी हस्तक्षेप होऊ नये म्हणून अर्जदारांना विनंती केली जाते की अशा कोणत्याही प्रलोभनात बळी पडू नये. कोणी तुम्हाला सांगत असेल आम्ही तुम्हाला विदाऊट लॉटरी देऊ किंवा तुम्हाला डायरेक्ट घर मिळवून देऊ, तर अशा कुठल्याही प्रलोभनाला तुम्हाला बळी पडायचं नाही आहे. नंतर या प्रकारे बघा, जाहिराती किंवा माहिती पुस्तिकेत अनवधाना अनवधानाने झालेल्या किंवा छपाईचा चुका अर्जदाराला कोणत्याही प्रकारे गैरफायदा घेऊ शकत नाही. जर काही मिस्टेक असेल, बाय मिस्टेक तुम्ही किमतीमध्ये काही कार्पेट एरियामध्ये काही कमी असेल तर त्याचा तुम्हाला गैरफायदा घेता येणार नाहीये. प्रथम सूचनापत्र, तात्पुरते देकारपत्र, अनामत रक्कम भरणा व इतर प्रक्रिया संगणकीय प्रणालीद्वारे पार पडतील. तुम्हाला खेटे मारायची गरज नाहीये, महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये सगळं ऑनलाईन तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहे. विजेत्यांना अर्जदारांनी निर्धारित मुदतीत रक्कम भरली नाही तर त्यांचे नाव यादीतून वगळले जाईल. जर तुम्ही मुदतीत पैसे नाही भरले तर तुमचं नाव हे या यादीतून वगळलं जाणार आहे. म्हणून हे अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. अर्ज भरल्यावर अर्जदारास खाली अटी व शर्ती मान्य करण्यास अनिवार्य आहे. तुम्ही अर्ज भरल्यानंतर काय काय अटी आणि शर्ती आहे तुम्ही पहा. हा ऑनलाईन अर्ज फक्त माहिती पुरवण्यासाठी व नमूद अटीनुसार अर्ज जमा करण्यासाठी उपलब्ध आहे. हा अर्ज सादर करून आपण खालील अटी व शर्ती मान्य करीत आहेत. बघा, स्वेच्छेचे सबमिशन, हा अर्ज स्वच्छेने भरला जातो आणि पुरवलेल्या माहितीसाठी आपली जबाबदारी आहे. तुम्ही स्वइच्छेने हा फॉर्म भरताय, तुम्हाला कुणीही जबरदस्ती केलेली नाही असा याचा अर्थ होतोय. दुसरं आहे देयकाची मुदत. देयकाच्या मुदती नमूद केलेल्या देयकाच्या कालावधीचे पालन करणे अनिवार्य आहे. पालन न केल्यास तात्पुरती तात्पुरते देयकारपत्र रद्द होऊ शकते आणि भरलेली अनामत रक्कम भरलेली एक टक्के समर्पणासह परत केली जाईल. म्हणजे तुम्ही जर समजा देयकाचं का कालावधीचं पालन नाही केलं, पेमेंटचं जे शेड्यूल आहे त्याचं पालन नाही केलं तर तुमची जे काही अनामत रक्कम भरली पंचवीस हजार किंवा तीस हजार त्यातली एक टक्का कपात केली जाईल आणि बाकीची रक्कम परत केली जाणार आहे, घर मिळणार नाही. तांत्रिक मर्यादा, आता तांत्रिक अडचणीमुळे होणाऱ्या विलंब, त्रुटी किंवा नुकसानीसाठी महानगरपालिका जबाबदार राहणार नाही. जर काही टेक्निकल इश्यू असेल, प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी bmc जबाबदार राहणार नाहीये. माहितीची पडताळणी, अर्जामध्ये दिलेल्या माहितीस मी स्वतः पडताळणी आपली जबाबदारी आहे. चुकीच्या माहितीसाठी महानगरपालिका जबाबदार राहणार नाही. अर्जामध्ये तुम्हाला प्रॉपरच माहिती भरायची आहे, चुकीची माहिती भरू नका, नंतर एंटरटेन केलं जाणार नाही. अटीमध्ये बदलाचा अधिकार, पूर्वसूचनेसह कोणत्याही अटीमध्ये बदल करण्याचा अधिकार महापालिका राखून ठेवत आहे. कधी काहीही नियमामध्ये बदल केला जाऊ शकतो. सदर अर्ज सादर केल्यावर आपण सर्व अटी व शर्ती मान्य केल्याचे समजते. अर्ज सादर केला म्हणजे तुमच्या सगळ्या महापालिकेच्या अटी आणि शर्ती तुम्हाला मंजूर आहेत असा त्याचा अर्थ होतो. आता सोडतीमध्ये विजेत्या ठरलेल्या अर्जदारांसाठी कार्यपद्धती, आता हे आपण नंतर पाहूया मित्रांनो, कारण ह्याला खूप वेळ आहे, सोडत व्हायला बाकी आहे. सोडत झाल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारची कार्यपद्धती आहे, कशा प्रकारे तुम्हाला पेमेंट करायचं आहे हे आपण नंतर पाहूया. विक्री करारनामा आहे, नोंदणी करारनामा, चा चाबी घेण्याचे प्रोसेस, कुठे तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, हे सगळं आपण ही सोडत जेव्हा होईल त्याच्यानंतर ही सगळी माहिती आपण पुढील भागात पाहणार आहोत. आता यानंतर मित्रांनो नेमका ऑनलाईन अर्ज कसा करायचा हा सगळ्यांना महत्त्वाचा प्रश्न पडला असेल. तर यानंतरच्या भागामध्ये आपण नेमका ऑनलाईन अर्ज सादर कसा करायचा, तुम्हाला पेमेंट कसं करायचं, डॉक्युमेंट्स कसे अपलोड करायचे, ही सगळी माहिती आपण पुढील भागात सविस्तररित्या घेऊन येणार आहोत. आम्ही परत सांगतोय मित्रांनो, या घरांच्या संदर्भातलं कुठलंही आम्ही सर्वे केलेलं नाही आहे, आम्ही साईट व्हिजिट केलेली नाही आहे, त्याच्यामुळं नेमका एरिया कसा आहे, लोकॅलिटी कशी आहेत, घरे कशी आहेत हे अद्यापही आम्हाला सांगता येणार नाही. पण जेव्हा आम्ही साईट व्हिजिट करू तेव्हा मात्र नक्कीच आम्ही संपूर्ण परिसराचा आढावा घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.